दक्षिण सोलापूर विधानसभा निवडणुकीसाठी सोलापूर सहकारी सिद्धेश्वर कारखान्याचे मार्गदर्शक संचालक धर्मराज काडादी यांच्या जनसंवाद यात्रेचा शुभारंभ हत्तूर इथं झाला.
दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघात श्री सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याचे मार्गदर्शक संचालक धर्मराज काडादी हे निवडणूक लढवण्यास इच्छुक झाले. दरम्यान हत्तूर येथील ग्रामदैवत श्री संगमेश्वर आणि बन्न सिद्धेश्वर मंदिरात तसंच वडकबाळ इथं कट्टव्वादेवी, वांगी इथं महादेव आणि हनुमान मंदिरात नारळ वाढवून धर्मराज काडादी यांच्या जनसंवाद यात्रेचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर श्री स्वामी समर्थ सूतगिरणीचे अध्यक्ष राजशेखर शिवदारे, माजी सभापती महादेव चाकोते, माजी सभापती गुरुसिद्ध मेत्रे, काँग्रेसचे तालुका अध्यक्ष हरीश पाटील, सिद्धेश्वर कारखान्याचे उपाध्यक्ष सिद्धाराम चाकोते, संचालक गुरुराज माळगे, शिवानंद पाटील कुडल, विद्यासागर मुलगे, प्रमोद बिराजदार, शिवशंकर बिराजदार, सिद्धाराम वनमाने, अशोक निंबर्गी, प्रभुराज मैंदर्गी, सूर्यकांत पाटील, राजशेखर भरले, भीमाशंकर सतुबर, भीमाशंकर कनपवडियार, सोमनिंग कनपवडियार, बिळेणी पट्टेवडियार, सोमनाथ कोळी, राजशेखर वाले, शंभूराजे भरले, महांतेश उपासे, चिदानंद जवळकोटे, सुभाष बिराजदार, राधाकृष्ण पाटील, संजय पोद्दार, विजयकुमार मुलगे, प्रकाश विभूते, महादेव भोपळे, महादेव वाघमोडे, चन्नप्पा बनशेट्टी, काशीनाथ गौडगुंडे, प्रभू सर्वगोड, रशीद शेख आदींची उपस्थिती होती.
आपला जर विचार असेल आणि नेते लोक जर म्हणत असतील की आपण या माध्यमातून पुढे या, तर ह्या देश तालुक्याचा म्हणा, आज तालुका फक्त तालुक्यापुरता राहिला नाही. म्हणजे पूर्वी तालुका दक्षिण तालुका आणि अक्कलकोटची गावं त्यामध्ये मिक्स होते, पण आता शहराचं आणि उत्तर तालुक्याची गावं ह्यामध्ये आहेत. आणि म्हणून या भागाचा विकास या माध्यमातून जर करायचा असेल तर त्या ठिकाणी आपल्याला पुढं आलं पाहिजे. आपण गेली 70 वर्ष झाले पाहतो उजनी धरण होऊन आजही आपल्या भागामध्ये उजनीचं पाणी येत नाही. ज्या भागासाठी उजनी धरण झालं त्या लोकांसाठीच त्याचं पाणी नाही, हे किती दिवस आपण सहन करणार आहे? आणि म्हणून या सर्व लोकांच्या नेतृत्वाच्या साक्षीनं जर या ठिकाणी आपण त्यासाठी न्याय देण्याचं करणं, उजनीचं जो काही पाणी आहे तो ह्या भागामधल्या शेतकऱ्यांपर्यंत कसं पोहोचेल, ते पोहोचत नसेल तर त्या ठिकाणी विविध अशा काही योजना ज्या काही आपण विचार करतोय त्या विचार करून त्या ठिकाणी करून शेतकऱ्यांच्या मालाला जास्त भाव देण्यासाठी त्या ठिकाणी कसं करता येईल, शहराचा जो पट्टा आहे त्याच्यासाठी विकासासाठी काय करता येईल, अशी जर भूमिका आपल्याला घेऊन त्या माध्यमातून काम करायचं असेल तर माझी तयारी आहे.